शिवजयंतीनिमित्त पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी कायदा सुव्यवस्थेचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
सार्वजनिक मंडळांनी शिवजयंती उत्साहात आणि आनंदाने साजरी करावं असं आवाहन पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी केलं आहे. मंगळवारी पोलीस आयुक्तालयात शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती सदस्य, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ, सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांची बैठक पार पडली. यावेळी पोलीस आयुक्त M. राजकुमार हे बोलत होते.
आपल्याला बघून बाकी लोक शिकवायला पाहिजे आणि तुम्ही जे स्टँडर्ड सेट केलं त्यापेक्षा कमी झालं तर त्यांना लाज वाटलं पाहिजे. यांनी एवढं चांगल्या पद्धतीने आयोजन केलं आणि एवढं सुंदर प्रदर्शन झालं होतं, हे सोडून आम्ही गुंडागर्दी करायची आहे का हे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे. तसं आपण करा. आपण जे दिलेले एक एक सूचना जे आहेत ते आम्ही नक्की पालन करू. हे लॉ अँड ऑर्डर डिटोरिएशन बद्दल जे म्हणत होतो मी, आज फ्लेक्स बॅनर लावलं तर काय फरक पडणार आहे, कोणाला काही त्रास नाही आहे. उद्या डीजे आणखी जरा आवाज वाढवला तर काय फरक पडणार आहे, लेझर ऍड झाला, सायरन ऍड झाला, अशा एक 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 करून जे गुन्हेगारी प्रवृत्त जे म्हणतो ना आम्ही, ते नियम आम्ही पालन करणार नाही, नियमाबाहेरच जाणार आम्ही. हे एक दिवस काय आमच्या घरी घुसणार आहे.
यावेळी व्यासपीठावर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, पोलीस उपायुक्त डॉक्टर अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजू मोरे, प्रांजली सोनवणे, अशोक तोरडमल यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी डॉल्बीचे दुष्परिणाम सांगितले. आपले शहर सुरक्षित असले पाहिजे व ते सुरक्षित ठेवू असं सांगून त्यांनी सर्व मंडळांना सहकार्य करावं असं आवाहन केलं. त्याचबरोबर यंदाची शिवजयंती आनंदाने साजरी करण्याचं आवाहन केलं. बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर काळे यांनी करून बैठकीचं आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. यावेळेस या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांनी केलं.